अपडेट न्यूज पिकअप अँड ड्रॉपची सुविधा सुरू केल्याने रिक्षाचालक महिलांना भेटला रोजगार राज्यात हॉट सिटी म्हणून ओळख असलेल्या जळगाव शहराचे तापमान पंचेचाळीस अंशावर पोहोचले असताना शरीराला गारवा मिळवण्यासाठी शिरसोली रोडवर असलेल्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये बच्चे कंपनीसह अबाल वृद्ध पाण्यात खेळण्याचा आनंद घेत आहेत वॉटर पार्कतर्फे ग्राहकांच्या सोयीसाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा सुरू करण्यात आल्याने ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे यात आपल्या घरापासून तर वॉटर पार्क पर्यंत व पुन्हा आपल्या घरी पिंक ऑटो रिक्षाच्या माध्यमातून ग्राहकांना सोडवण्यात येत आहे या संदर्भात वॉटर पार्कचे संचालक नीरज जेसवानी यांनी अधिक माहिती दिली आहे वॉटर पार्कतर्फे ग्राहकांसाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा सुरू केल्याने शहरातील पिंक ऑटो रिक्षा चालक भगिनींना रोजगार उपलब्ध झाला आहे दरम्यान या संदर्भात एका ऑटो चालक भगिनीने आपली प्रतिक्रिया दिली आपल्या परिवारासोबत वॉटर पार्कला आलेल्या एका तरुणीने आपली भावना व्यक्त करताना या सुविधेतून महिला सशक्तीकरणाला देखील चालना मिळाली असल्याचे सांगितले वॉटर पार्क आता दोन बॅच मध्ये सुरू झाले आहे पहिली बॅच सकाळी साडेदहा ते दुपारी साडेचारपर्यंत आणि दुसरी बॅच साडेपाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत यामुळे ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून नागरिक मोठ्या प्रमाणात आनंद घेताना दिसत आहेत प्रतिनिधी मुराद पटेल चाळीसगाव क्या बताएंगे भाई पिकअप ड्रॉप के बारे में क्या सुविधा है पिकअप ड्रॉप की ऐसी सुविधा है कि हमने ये सोचा कि जिनके पास गाड़ियाँ हैं वो तो यहाँ तक पहुँच जाते हैं जलगाव का धूप पा टॉप तापमान भी बहुत होता है तो कई लोग सोचते हैं कि हमें वाटर पार्क जाना है पर हमारे पास गाड़ी नहीं है तो हमने इस माध्यम से ये सोचा कि पिकअप ड्रॉप के साथ हमने वाटर पार्क पिकअप ड्रॉप और खाना ये तीनों चीज़ें हम 700 में हमने कस्टमरों को दी है जलगांव के लिए ये खुशखबरी है कि भाई अब जो वाटर पार्क जाना चाहता है जिसके पास सुविधा नहीं है साधन नहीं है तो आपको ये पिंक रिक्शा आपके घर पे आपको लेने आएगी आपके घर पे आपको छोड़ेगी खाना वाटर पार्क सब हमारे तरफ 700 में और बच्चों का 600 में ऐसा रिस्पॉन्स है बहुत अच्छा रिस्पॉन्स है और बहुत लोग खुश हो रहे हैं कि भाई हमको ये पिकअप ड्रॉप सुविधा मिली है आवान करेंगे। बस मैं तो यही आह्वान करता हूँ कि भाई जिसको वॉटर पार्क जाने का ये लगता था कि वो दूर है हम नहीं जा सकते तो उसके लिए हमने आसान कर दिया है कि हर आदमी इस वाटर पार्क पे विजिट करे। प्रतिक्रिया चांगली सर आ रिस्पॉन्स मिलते तो है ऊना बस स्टैंड वो अंता लगे होता ट्रिप मिलत न लवकर गाडी भरत नव्हती एकदम उन्हाळ्याचा खूप त्रासदायक झालेलं होतं पण झुलेलाल वॉटर पार्कच्या मा माध्यमातून आम्हाला खूप काही मदत मिळाली म्हणजे आम्हाला घरापर्यंत नागरिकांना पोहोचवणं ना, आणि वॉटर पार्कपर्यंत नेणं यामध्ये खूप आनंद पण मिळतो आहे आणि रिस्पॉन्स पण मिळतो आहे त्यांचा आणि आम्हाला रोजगार पण मिळालेला आहे आणि वॉटर पार्कचे मालक नीरज दादा आम्हाला कृष्णासारखे आम्हाला भाऊसारखे आमच्या पाठीशी उभे राहिले भर उन्हाळ्यामध्ये आम्हाला त्यांची खूप साथ मिळाली त्यांचे मी खूप खुण खूप आभार मानते रंजना सपकाळे हां मी जळगाववरून आली आहे आणि सातशे रुपयेमध्ये ते आणून इथं सोडता पण आहे आणि घरीपर्यंत सोडता आहे ही खूप मोठी गोष्ट आहे इथं खूप काही आहे जेवणासाठी पण खूप काही स्वयं के, केलं आहे चिल्ड्रनसाठी पण खूप काही खेळायसाठी आहे खूप चांगलं आहे इथं सगळ्यांनी आनंद घ्यावा महिलाच्या रिक्षामध्ये आले म्हणजे पहिलंच वुमन एम्पावरमेंट हे खूप मोठी गोष्ट झाली पहिल्यांदाच बघते मी मी माझं पर्सनल एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे की मी वुमनमध्ये वुमन सोबत एक ऑटो रिक्षामध्ये आली खूप चांगलं आहे असं अजूनही रिक्षा वाढावा करा करावं असं माझं म्हणणं काय आव्हान इथं या वुमनच्या रिक्षामध्ये म्हणजे मजा करा आणि इथं एन्जॉय करा या फॅमिलीसोबत खूप चांगलं ट्रिप बनव बनेल असं मला वाटतं आहे तुम माझी बनली आहे तुम्ही सबस्क्राईब ना अँड <laughs> प्रेस द बेल आय गेम नेव्हर मिस अन अपडेट